श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, घराघरामध्ये आपण दिवा प्रज्वलित करतो. प्रत्येक शुभ कार्यामध्ये दिव्याशिवाय पूजेला हेच नाही. कोणतंही शुभ कार्य असू दे ना, आपल्या घरामध्ये रोजच्या देवघरामध्ये आपण स्नान झालं की दिवा प्रज्वलित करतो. प्रत्येकमध्ये पहिले दिव्याची पूजा केली जाते. पण महिलांना, बऱ्याच महिलांना माहिती नाही की दिव्यामध्ये आपण अक्षदा टाकून दिवा प्रज्वलित केल्याने आपल्याला काय फायदे मिळतात. कारण प्रत्येक शुभ कार्यामध्ये आपल्याला अक्षदा असतात. लग्न लग्न सराई असो, कोणतंही शुभ कार्य असो, कोणतीही महापूजा असू दे, अक्षदा पूजेमध्ये असल्याशिवाय कोणतीच पूजा अपूर्ण राहते, कोणतीच पूजा पूर्ण होऊ शकत नाही. ते या व्हिडिओमध्ये मी सविस्तर माहिती देणार आहे की अक्षदाचा दिवा आपण प्रज्वलित केल्याने त्याचे आपल्याला काय फायदे होतात. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. आणि तुम्हालासुद्धा धनसंपत्तीची कमी असेल, धनसंपत्ती पैसा कमी पडत असेल तर नक्की हा उपाय करून पहा. कारण माता लक्ष्मीला म्हणजे दीपक हा आपल्याला आनंदाचं आणि आपल्याला मंद वाचेचं एक प्रतीक मानलं जातं. आपल्या जीवनामध्ये अंधार असेल तर आपल्याला अंधारातून उजेडामध्ये नेण्याचं काम करत असतो. आणि अक्षदा आहे तर अक्षदा ह्या धनसंपत्तीचं प्रतीक मानलं जातं. अक्षदा प्रत्येक शुभ कार्यामध्ये अक्षदाचा मान असतो आणि प्रत्येक शुभ कार्यामध्ये अक्षदाचा वापर केला जातो. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, तुमच्या कामाला येणारा आहे, महत्त्वाची माहिती आहे. जमलंच तर मी पुढचा एक व्हिडिओ स्पेशल दिवा कसा प्रज्वलित करावा तांदळाचा, हा सुद्धा एक स्पेशल व्हिडिओ मी नक्की बनवेल. ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करायला विसरत असाल तर प्लीज लाईक करा आणि नवीन चॅनलवर असाल तर सब सबस्क्राईब करायला विसरू नका, ही कळकळीची विनंती. चला तर मग सुरुवात करूया. मंडळी, कोणतंही शुभ कार्य असेल, मेन म्हणजे नवरात्रीची पूजा असो, दिवाळीचं लक्ष्मीपूजन असो, लग्न असो, तर लग्नामध्ये सुद्धा अक्षदा न वध वरवधूच्या डोक्यावर अक्षदा टाकून आपण लग्नाचा समारंभ तो कंप्लीट विधी पूर्ण करत असतो. लग घरामध्ये जेव्हा नवीन नवरी येते तेव्हासुद्धा तांदळाचं माप भरलेलं असतं आणि ती तिच्या पायाने ओलांडून आपल्या घरामध्ये येते. म्हणजे अक्षदाला खूप महत्त्व आहे. प्रत्येक सांगायचं म्हणजे प्रत्येक शुभ कार्यामध्ये अक्षदाचा मान असतो आणि शुभ कार्यामध्ये अक्षदाशिवाय ती पूजा अपूर्ण अपूर्ण असते. तर जेव्हा आपल्या घरामध्ये पैशाची चणचण असेल, आपल्याला पैसा पुरतच नसेल, आपल्या घरामध्ये कोणतेही कमवणारे कितीही लोक असतील, सगळ्यांचे पैसे एकत्र आले तरी पण ते पैसे पुरतच नसतील, तर धनाला धन लावून लागून राहावं आणि ते धन वाढत राहावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. तर तुमचीसुद्धा ही इच्छा असेल तर नक्की हे उपाय नक्की करून पहा. हे उपाय पण आहे आणि ही सेवा पण आहे. आणि मेन म्हणजे आपल्या घरातलं वातावरण एकदम म्हणजे स सकारात्मक ऊर्जा पवित्र आपल्या घरामध्ये वातावरण राहत असतं. म या सायंकाळच्या वेळी हो या सकाळी हो, सकाळी जेव्हा तुम्ही उठणार आणि सकाळच्या वेळेला जो कोणी व्यक्ती देवपूजेमध्ये देवपूजा करत असेल, जेव्हा दिवा प्रज्वलित करत असेल, त्या त्या दिव्यामध्ये आपल्याला तांदूळ, स्वच्छ तांदूळ घ्यायचे आहे. ते स्वच्छ तांदूळ तुम्हाला पैशाची हानी असेल, खूप पैसा कमी पडत असेल, कोणत्याही कामामध्ये अडथळा येतो, पैशाचं काम आहे ते होता होता राहत असेल, तर त्या पैशा त्या तांदूळ आपल्याला अख्खे तांदूळ घ्यायचे. तांदूळ अख्खे तांदूळ घेऊन त्या तांदळाचे आपल्याला तुकडे नाही पाहिजेत, अख्खे तांदूळ घ्यायचे आणि लाल रंग म्हणजे कुंखामध्ये भिजत, लाल कुंखामध्ये भिजत ठेवायचे आणि त्याला सुकवायचे. आणि हळदीचं पण तसंच करायचे, पिवळे आणि पांढरा लाल हे दोन्ही आपण अक्षदा कशा करतो तसे पण अख्खे तांदूळ आपल्याला तयार करून ठेवायचे. आणि रोज दिवा प्रज्वलित करताना म्हणजे स्वच्छ आपल्याला चांगलं तिळाचं किंवा राईचं तेल घ्यायचं, जे तुम्ही खायचं पण तेल वापरत असाल तरी काही हरकत नाही. रोजच्या याच्यामध्ये तांदूळ भरून ठेवायचे, म्हणजे अक्षदा भरून ठेवायचे आहे. आणि अक्षदा भरून ठेवताना आपल्याला काय करायचं, दिवा प्रज्वलित करताना शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करत असेल तर अति चांगलं. जर तुम्हाला तुपाचा दिवा रोज प्रज्वलित करणं शक्य नसेल तर तेल घ्यायचं, तेल चांगल्या पद म्हणजे जे तुम्ही खाता तेच वापरा. जर डुप्लिकेट तिळाचं तेलसुद्धा आपल्याला मार्केटमध्ये आता आजकाल म्हणजे शुद्ध तेल देत नाहीत, अशुद्ध तेल विकल्या विकण्यात येतं. मग अशुद्ध तेल असेल तर आपल्या घरामध्ये नकारात्मक फैलते, तसंच वातावरण आपल्या घरामध्ये तयार होतं. म्हणून शुद्ध तेलाचा दिवा घ्या, त्या दिवामध्ये तेल टाका, वात लावा आणि त्या दिव्यामध्ये तेल टाकल्यानंतर आपल्या हाताने, उजव्या हाताने आपल्याला काय करायचे, थोडे मूठ भरून म्हणजे जसा दिवा असेल तसे एवढे एवढे तांदूळ अक्षदा आपल्याला टाकायचे आहे. मग दिवा प्रज्वलित करायचा आहे. ज्या घरामध्ये रोज दिव्यामध्ये अक्षदा टाकून दिवा प्रज्वलित केला जातो त्या घरामध्ये पूर्ण घरामध्ये वातावरण म्हणजे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, वातावरण एकदम पवित्र तिथं निर्माण होतं आणि तसंच पवित्र वातावरण राहतं. दुसरी गोष्ट, दिवा जो आहे तर हा अंधार नष्ट करण्याचं काम करत असतो आणि तांदूळ हे अक्षदा आहे तर ह्या धन संपत्तीशी संबंधित आहेत, म्हणून प्रत्येक दिवाला देवाला प्रिय आपण अक्षदा समर्पित करतो. आपल्याला श्रीहरी विष्णूला तुळस अर्पण करायची असेल आणि आपल्याकडं तुळस नसेल तर प्रत्येक पंडित आपल्याला असे विद्वान लोक असे सांगतात की अक्षदा, अख्ख्या अक्षदा घ्या आणि एक मंत्र बोला आणि एक अक्षदा श्रीहरी विष्णूच्या चरणी टाका. म्हणजे माता लक्ष्मीचा आपल्याला कुंकुमार्चन पण आपण करत असेल, कुंकुमार्चन किंवा आपल्याला एकशे आठ मंत्र पण बोलायचे असेल तर फूल किंवा आपण अक्षदाचा वापर करत असतो. म्हणून अक्षदाचा दिवा जर तुम्ही प्रज्वलित करून माता म्हणजे देवघरासमोर रोज लावला तर आपल्या घरातली वाईट शक्ती दूर होते.
दुसरी गोष्ट, नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. तिसरी गोष्ट, ज्या घरामध्ये अक्षदाचा दिवा प्रज्वलित केला जातो त्या घरामध्ये धनाला म्हणजे धनाला तुम्ही धनाला धनाचं आगमन होतं. शंभर टक्के ही गोष्ट खरी आहे. आपल्या घरामध्ये धनाचं आगमन होतं. धनाशी संबंधित आहे अक्षदा आणि धनाला आपण आमंत्रित केलं आहे आणि धन आपल्या घरामध्ये आगमन झालेलं आहे. तुम्ही ही सत्य घटना आहे करून पहा. दुसरी गोष्ट, आपल्या जीवनामध्ये कोणतेही नकारात्मक म्हणजे असे काही हे भरलेले असतील ते नकारात्मक सगळे स्थिर होऊन जातात. आपला राहू केतू जो आहे तो तो स्थिर राहतो. आणि म्हणजे आपली जी ही लाईफ आहे, आपलं हे जे दैनंदिन दैनंदिन जीवन आहे ते एकदम मंद, म्हणजे दिव्याची वात कशी मंद आचेवर असते तसं मंद आचेवर आपलं म्हणजे आपण स्थिर असतो. नाही म्हणजे ही पटरी आहे, पटरीच्या खाली पण नसते, पटरीच्या बाहेर पण नाही आणि असं हलडलत पण नाही, एकदम स्थिराने आपण चालत असतो. दुसरा फायदा हा आहे की आपल्या घरामध्ये अक्षदाचा दिवा प्रज्वलित केला तर वाईट दृष्टीपासून आपला बचाव होत असतो. तिसरी गोष्ट, आपल्या घराला कोणाचीही वाईट नजर लागत नाही. चौथी गोष्ट, एखादी वाईट व्यक्ती आपल्याला दिसायला खूप गोड आहे, दिसायला तिचे शब्द पण खूप गोड कानावर पडतात, पण आतून नकारात्मक भरलेली आहे तिच्या, ती व्यक्ती आपल्या घरामध्ये जर प्रवेश केली, प्रवेश झाला त्या व्यक्तीचा, तर आपल्या घरामध्ये अक्षदाचा दिवा जर प्रज्वलित असेल, आपल्याला का रोज किलो दोन किलो तांदूळ नाही लागणार, थोडेच अक्षदा अशा हाताने दिव्यामध्ये टाकायचे आहेत. तो दिवा प्रज्वलित जर केला आणि त्या व्यक्तीचं आपल्या घरामध्ये जर आगमन झालं तर ते आगमन त्या व्यक्तीचा नकारात्मक प्रभाव आपल्या घरावर होत नाही. नकारात्मक प्रभावापासून आपला बचाव होत असतो. त्या व्यक्तीची आपल्या घरावर वाईट नजर कधीही लागत नाही. तिसरी गोष्ट, आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीच कमी पडत नाही. चौथी गोष्ट, नोकरी व्यवसायामध्ये भरपूर प्रगती होत असते. पाचवी गोष्ट, वातावरण घरातलं म्हणजे पती पत्नीचे संबंध आहेत ते ते एकदम मजबूत होतात, प्रेम वाढत जातं. पती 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 पत्नीमध्ये कधीही दुरावा दुरावा होत नाही. म्हणजे अक्षदाचा दिवा प्रज्वलित केल्याने अनेक फायदे आहेत. पती पत्नीमध्ये म्हणजे गैरसमज, राग, भांडण तंटा हे जे आहे आहे तर हे सगळं थांबून जातं जर तुम्ही रोज अक्षदाचा दिवा प्रज्वलित केला तर. तशी प्रसन्न तयार होते, तसं वातावरण तयार होतं घरामध्ये. पुढचा फायदा हा आहे की आपल्या घरामध्ये कोणीही येत असेल, चांगलं बोलून आपले जवळचेच येत असतील आणि त्यांचं म्हणजे वाईट दृष्टी पडत असेल तर ती नजर लागत असेल किंवा लागली असेल तर अक्षदाचा दिवा प्रज्वलित करून तुम्हाला त्या व्यक्तीपासून तुमचा बचाव शंभर टक्के झाल्याशिवाय राहत नाही. समोरची माहिती ही आहे की अक्षदाचा दिवा कसा लावावा. अक्षदाचा दिवा आपल्याला दिवा स्वच्छ असावा, तेल चांगलं घ्यायचं आहे, जो खाय जो आपण खायला तेल घेतो तेच तेल घ्यायचं आहे किंवा शुद्ध तुपाचा गाईचा तुपाचा दिवा तुम्ही तूप वापरत असाल तर शुद्ध गाईचं तूप घ्या, डालडा वापरू नका. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पांढऱ्या म्हणजे जे तांदूळ आहेत, अक्षदा आहेत त्या टाकायच्या आहेत. आणि तुम्हाला वाईट दृष्टीपासून आणि धनधान्याची कमी पडत असेल तर लाल रंगाच्या अक्षदा तुम्हाला लाल रंगाच्या अक्षदा दिव्यामध्ये टाकून दिवा प्रज्वलित करायचा. असं रोज करा तुम्हाला आणि रोज करून त्याचा काय फायदा होतो तुम्ही एकवीस दिवस करून पहा, काय घरामध्ये वातावरण तुमच्या होतं, किती फरक पडतो ते तुम्ही स्वतः अनुभव अनुभव घ्या. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक नसेल केले तर प्लीज ही कळकळीची विनंती आहे, एक लाईक करा, शेअर करा, नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ.